तर हे दृश्य मित्रांनो इतकं छान आहे आणि मस्त तलाव आहे त्या शेजारी. पाण्याचं हा तलाव भरलेला आहे आणि तलाव तर भरलेलाच आहे आणि सगळी अशी झाडे दिसते ना सगळी साईड कडने तुम्हाला. ते झाडे बघितल्यावर तुम्ही म्हणसाल की अतुल नेमका गेलाय कुठं आणि हे लोकेशन आहे कुठं. तर मित्रांनो छान लोकेशन आहे आणि ह्याच्यामध्ये पक्ष्यांचा किलबिलाट सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षी एवढे किलबिल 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 करतायत आणि पक्ष्यांचा आवाज येतोय बारीक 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 असा चिव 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 चिव, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे पक्षी आहेत. तर मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, आता एका ठिकाणी इथं असं आहे, तर तुम्हाला आता दाखवायचं आहे काय मित्रांनो, मला ते लांबच राहिलं. ते कुत्रे आहेत ना आता हे बघा पळायला कुत्रे, हे ह्या तलाव जो आहे ना शेजारचा तलाव, तलावात पोहायला आलेत कुत्रे आणि आता पोहून निघले, पण ते व्हिडिओ राहायला काढायचा त्यांचा, ते पोहायला आले ते तर त्याचा व्हिडिओ राहायला काढायचा. तर ते आता एकदा परत एकदा घुसल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो पोहायला लागल्यानंतर. तर एक मित्रांनो तुम्हाला दाखवतोय वेल. वेल जो असतो, वेणी बघितली का तुम्ही वेणी? तर ती वेणी ना त्या वेलाची सगळी अशी वेणी झालेली आहे वेणी. तर ती वेणी तुम्हाला मी दाखवणार आहे आणि ती वेणी बघितल्यावर तुम्ही म्हणसाल की खरंच वेणी म्हणजे काय, एक असं मोठा वेल आहे. आता तो वेल कुठल्या झाडाचा आहे मला वाटतंय नाव नक्की सांगता येईल ना त्याचं. चला आपण तिथं बघूयात प्रॅक्टिकली. आता हे लोकेशन बघितल्यावर तुम्ही म्हणसाल की खरंच अतुल फिरतोय म्हणजे काहीतरी असणार 100%च. आणि हे लोकेशन बघून मित्रांनो इतकं छान वाटतं ना. वरनं ऊन पडलं आहे, दिवस तर पावसाळ्याचे आहेत आणि पावसाळ्याच्या या दिवसामध्ये वातावरण असं आहे, पाऊस तर पडाना झाला आहे, पण ही हिरवीगार झाडी बघून नक्कीच 100% मनमोहक, म्हणजे मनाला आनंद वाटणार अशा वातावरणात आलो आहे. आणि हे वातावरण वर अशी हिरवीगार झाडी आणि बाजूला असणारा हा पाण्याचा तलाव, हा तलाव बघितल्यानंतर मन मोहक असं मनाला एक वेगळा भास असा निर्माण होतो आहे, एक छान वाटतं आहे. आणि या तलावात आता ही मी गाडी इथं उभा केली म्हणजे पार्क केली, इथं काय पार्किंग नाही पण इथं पार्क केली. तर तुम्हाला मी दाखवतोय काही झाडांच्या मुळे आहेत मित्रांनो, तर ते मुळे बघितल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला दाखवतोय, एकदा आपण जाऊया. आता हा जो आहे ना उतार, हा उतार म्हणजे त्या तलावाचा भराव आहे, भराव. तर त्या भरावापडनं खालनं आपण उतरतोय, भरावाच्या वरून उतरायलोय. आणि हे बघा मित्रांनो, ही वेणी जी आहे ना तुम्हाला दाखवायची, ह्या झाडानं या वेलीनं जी मोठी वेणी घातलेली आहे, ही वेल मुळात तर कशाचं आहे मला सांगा तुम्ही सगळे कमेंटमध्ये. आणि हे बघा, ही वेल जो आहे ना, हा वेल कुठपर्यंत अशी वेणी घातलेली आहे तुम्हाला दाखवतो बघा. ही वेणी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खरंच ही म्हणजे किती जुनं हा वेल आहे आणि हे कशाचा वेल असेल बरं, नक्की सांगता येणार नाही. हा वेलतार म्हणून एक झाड आहे. मला वाटलं पहिल्यांदा सुरुवातीला कोरोना काळामध्ये जे गुलमोहर, आपलं काय गुळवेल आहे, गुळवेलाचं वेल आहे की काय असं वाटलं, पण मित्रांनो गुळवेल नाही हा. हा वेलतार म्हणजे एक वेल असतो आणि ते वेलताराची तुम्हाला पानं दाखवणार आहे बघा, तुम्ही लक्षात येईल लगेच. हे बघा, हा आता हे तोडल्यानंतर बघा 100% ह्यातनं चीक वगैरे निघतो का बघू आपण. हे बघा निघला 100%. हे बघा हा चीक निघला आहे, म्हणजे हे वेलतार आहे. 100% माझी खात्री पटली की वेलतार आहे. तर हा जो वेल आहे, तर वेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ह्याची वेणी कशी घातलेली आहे आणि किती मोठा आहे बघा कुठपर्यंत पूर्ण ह्यानं झाडाला सगळं वेलच. हे वेलाचं कारण काय असेल तुम्हाला सांगतो मी. तर याचं एकमेव कारण असू शकतं की एकमेकाचा आधार मुळानं घेतलेला आहे. ह्या वेल जे आहेत हे एकमेकांना आधार देऊन असे एकमेकांना एकमेकाचा सपोर्ट घेऊन हे असे उंच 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 असे वाढत गेलेले आहेत मित्रांनो. तर हे असं आहे इथं. आणि या बाजूला पक्ष्यांचा असा किलबिलाट आहे सगळीकडे. ही अशी लिंबाची झाडं आहेत, हिरवीगार अशी झाडं आहेत. पक्ष्यांचा आवाज येतो का ह्या झाडात? हिरवीगार झाडं म्हणल्यानंतर पक्ष्यांचा आवाज येणारच. तर मित्रांनो बघा, हे जे तुम्हाला दिसते सगळं, तर हे सगळं वेल जे आहेत ना वर चढलेले, ते वेलतार म्हणून जे झाड आहे, वेल आहे, ते वेलताराचे सगळे वेल आहेत आणि सगळीकडे हेच वेल आहेत. आणि हे इतकं मजबूत असं हे तुटत पण नाहीत, भयानक वेल मजबूत आहेत. आपण परत एकदा इकडे वर येऊयात तलावाकडे. आता एक दुसरीकडे परत तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे या तलावाच्या ह्या बाजूला इथं सुद्धा बघा पक्षी कसे ओरडत आहेत, आवाज बघा पक्ष्यांचा. हे बघा वेलेच जाळ आहे नुसतं जाळं, बघितलं तुम्ही? त्याची पानं बघितली असतील का कधी पानं? तर मित्रांनो दाखवतोय तुम्हाला मी पानं. वेलतार काय ह्याचा उपयोग नाही, काय नाही. हे बघा अशी पानं आहेत त्याची, झूम करून बघितलं दाखवली तुम्हाला. परत मी जवळ मी दाखवतो त्याच्या एकदा तुम्हाला. हे बघा ही पानं अशी आहेत त्याची, ही अशी पानं आहेत. परत एकदा झूम करून दाखवतो वर. हे बघा हे अशी पानं आहेत.
चला तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ वेलतराचा? व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.